नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Tathastu Career Academyच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शंभरहून अधिक अत्यंत महत्त्वाचे समानार्थी शब्द अभ्यासणार आहोत. जर तुम्ही कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर मग समानार्थी शब्द म्हणजेच सिनॉनिम्स यांचा अभ्यास करणे टाळता येणार नाही. Police भरती, Talathi, ग्रामसेवक, M P S C, T C S, I B P S, S S C, T E T किंवा अशा अनेक वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये शब्दसंग्रह हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आणि त्यातही समानार्थी शब्द हे वारंवार विचारले जातात आणि हेच समानार्थी शब्द तुम्हाला मार्क्सही देऊन जातात. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जेवढे काही समानार्थी शब्द पाहणार आहोत ते सर्व शब्द कुठल्या ना कुठल्या स्पर्धा परीक्षांना वारंवार विचारले गेलेले आहेत. त्यामुळे अगदी महत्त्वाचे आणि निवडक असेच शंभरहून अधिक समानार्थी शब्द अभ्यासायचे आहेत. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आवडत्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा पहिला शब्द आहे लकब. लकब ह्या शब्दाचा समानार्थी शब्द आहे पद्धती, धाटणी, ढब, शैली. पुढील शब्द लता. लता ह्या शब्दाचा समानार्थी शब्द आहे वेल, वल्लरी, लतिका, कुंज, वल्ली. पुढचा शब्द आहे वदंता. वदंता ह्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत बोलवा, अफवा, जनवार्ता, कंडी, जनश्रुती. पुढचा शब्द पाहूया ऐदी. ऐदी ह्या शब्दाचा समानार्थी शब्द आहे आळशी, मंद, जड, सुस्त. पुढचा शब्द ओंगळ. ओंगळ ह्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत किळसवाना, अमंगळ, वाईट, घाणेरडे, अशुभ. पुढचा शब्द पाहूया कंदूक. कंदूक ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे चेंडू. पुढचा शब्द कमळ. कमळ ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत राजीव, अंबुज, पंकज, सरोज, पद्म, उत्पल, अब्ज, कुमुद, अरविंद, नलिनी आणि सरसीज. कमळ हा शब्द वारंवार परीक्षेला विचारला गेलेला आहे, त्यामुळे ह्याचे समानार्थी शब्द तुम्हाला ध्यानात ठेवणे आवश्यक आहे. पुढील शब्द कुक्षी. कुक्षी ह्या शब्दाचा समानार्थी शब्द आहे पोट, पोटाची खळगी, गर्भाशय आणि म्यान. पुढचा शब्द कनक. कनक ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत धोत्रा, कांचन, सुवर्ण, सोने, हिरण्य, हेम. पुढील शब्द पाहूया कपडा. कपडा ह्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत वस्त्र, प्रावरण, वसन, पट, अंबर, चीर. पुढचा शब्द आहे कपर्दिका. कपर्दिका ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे कवडी. पुढचा शब्द कपाळ. कपाळ या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत निढळ, भाल, ललाट, निखिल. पुढचा शब्द कृपण. कृपण ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत कंजूष, चिक्कू, कवडी चुंबक. पुढील शब्द आहे कन्या. कन्या ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत मुलगी, पुत्री, सुता, तनया, तनुजा, कन्यका, आत्मजा. पुढचा शब्द आहे कासव. कासव ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत कूर्म, कच्छ, कच्छप. पुढचा शब्द आहे काळे बेरे. काळे बेरे ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत किल्मिष, संशय, शंका, लबाडी. पुढचा शब्द पाहूया किंकर. किंकर या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत दास, सेवक. पुढील शब्द किरण. किरण या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत कर, रश्मी, अंशु, मयूख. पुढील शब्द केस. केस ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत कुंतल, कच. पुढचा शब्द पाहूया कोकिळ. कोकिळ ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत कोईल, कोयला, कोगुळ, पीक. पुढचा शब्द आहे खप्पड. खप्पड ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे सुरकुतलेला, चिंबलेला, क्षीण. पुढील शब्द पाहूया खवास. खवास ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत सरदार, उमराव, मानकरी. पुढचा शब्द पाहूया खाष्ट. खाष्ट ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत द्वाड, दुष्ट, नतद्रष्ट, खट. पुढचा शब्द आहे खून. खून ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत चिन्ह, निशाणी, संकेत. पहा मित्रांनो, खून ह्या शब्दामध्ये इथे जो न आलेला आहे हा न बाणाचा आहे आणि त्याचा अर्थ होतो चिन्ह, निशाणी, संकेत. पुढचा शब्द आहे खून. ह्या ठिकाणी न हा न नळाचा आहे आणि त्याचे समानार्थी शब्द तुम्हाला ध्यानात ठेवायचे आहे वध, हत्या, ठार, मारणे. पुढील शब्द खोसर. खोसर या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत जीर्ण, फुटका, खोकर.
पुढील शब्द आहे गंज. गंज ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत तांब, गंज, कीट. पुढचा शब्द पाहूया गडद. गडद ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत दाट, भडक, निबिड. पुढील शब्द पाहूया गद्धा. गद्धा या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत गाढव, खर, गर्दभ, खेचर. पुढील शब्द पाहूया गरीब. गरीब या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत दरिद्री, निष्कांचन, धनहीन, निर्धन, कंगाल, विपन्न, रंक, दीन, दुबळा, निगर्वी, भोळा. पुढील शब्द आहे गलबत. गलबत ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत नौका, जहाज, तारू. पुढचा शब्द पाहूया गळू. गळू ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत फोड, बेंड, आवाळू, उठानू, खांडूक. पुढचा शब्द आहे गिरी. हा अत्यंत महत्त्वाचा शब्द आहे आणि बऱ्याच वेळा परीक्षेला विचारला गेलेला आहे. याचा समानार्थी शब्द आहे पर्वत, डोंगर, अचल, नग, अद्री, शैल. पुढील शब्द आहे घोडा. घोडा या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत हय, वारू, अश्व, तुरग, तुरंगम, वाजी. पुढचा शब्द पाहूया चंद्र. चंद्र हा शब्द बऱ्याच परीक्षांना वारंवार विचारला गेलेला आहे, त्यामुळे हा लक्षात ठेवणे तुम्हाला जरुरी आहे. चंद्र या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत इंदू, चंद्रमा, चांद, कलानिधी, कलाधर, चांदोबा, निशानाथ, राकेश, विध, शशी, सुधांशू, शशांक, सोम, निशिकांत, रजनीकांत, कुमुदनाथ, सुधाकर, विभाकर. पुढचा शब्द आहे चोर. चोर ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत डाकू, चोरटा, भामटा, दरोडेखोर, ठग, तस्कर, शर्विलक, लुच्चा, उचल्या, खिसेकापू, चौर्य, अपहार. पुढचा शब्द आहे जरा. जरा ह्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत वार्धक्य, वृद्धत्व, म्हातारपण, जर्जर, वयस्क. त्याचबरोबर जरा ह्या शब्दाचे वेगळ्या अर्थाने समानार्थी शब्द आहेत तिळमाग, किंचित, थोडा, अमळसा. पुढील शब्द आहे जल. जल हा शब्द खूप वेळा परीक्षांना विचारला गेलेला आहे. जल ह्या शब्दाचे समानार्थी शब्द पाहूया पाणी, उदक, तोय, अंबू, नीर.
पुढील शब्द आहे जानकी. जानकी ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत सीता, मैथिली, भूमिकन्या, वैदेही. पुढील शब्द आहे जुजबी. जुजबी या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत हंगामी, तात्पुरता, अस्थायी. पुढील शब्द आहे जोडपे. जोडपे ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत जोडा, दंपती, युगल, दुक्कल, युग्म. पुढील शब्द आहे जुगुप्सा. जुगुप्सा ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत निंदा, निर्भर्त्सना, किळस. पुढील शब्द आहे ज्वल्प. ज्वल्प ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत त्वेष, संताप, क्रोध, राग. पुढचा शब्द आहे झाड. झाड ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत वृक्ष, तरू, झुडूप, पादप, विटप, वनस्पती, द्रुम. पुढचा शब्द आहे टौर. टौर हा शब्द, या शब्दाचे समानार्थी शब्द पाहूया. खोडसाळ, टारगट, कुचेष्टाखोर, छांदिष्ट, लुच्चा, चटोर. पुढील शब्द आहे ढग. ढग ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत अभ्र, घन, मेघ, जलद, अंबुद, पयोधर, जलधर, पयोद, तोयद, नीरद. पुढील शब्द आहे तन. तन ह्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत शरीर, देह, अंग, काया, तनू. पुढचा शब्द आहे तलाव. तलाव हा शब्द वारंवार परीक्षेला विचारला गेलेला आहे. तलाव ह्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत तडाग, कासार, सारस, सरोवर, तळे, जलाशय. पुढचा शब्द आहे तर्जुमा. तर्जुमा ह्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत भाषांतर, अनुवाद. पुढचा शब्द आहे तरुणी. तरुणी या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत युवती, नवयौवना, षोडशा. पुढील शब्द आहे तलवार. तलवार या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत खडग, कृपाण, समशेर. पुढचा शब्द पाहूया तळे. तळे ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत तडाग, सरोवर, तलाव, कासार, पुष्कर, तटाग. पुढचा शब्द आहे तारू. तारू या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत नौका, नाव, जहाज, होडी, तरणी, जलयान. पुढील शब्द आहे तुंदिल. तुंदिल या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत लठ्ठ, गले लठ्ठ, लठ्ठ भारती, जाड.
पुढचा शब्द पाहूया त्रिविष्टप. त्रिविष्टप या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत स्वर्ग, इंद्रलोक. पुढचा शब्द आहे त्रिधा. त्रिधा या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे त्रेधा, घाई. पुढचा शब्द आहे दंग. दंग या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत विस्मित, चकित, निमग्न, चूर, गर्क, गुंग. पुढचा शब्द आहे ददात. ददात या शब्दाचा समानार्थी शब्द आहे उणीव, कमीपणा, कमतरता. पुढचा शब्द पाहूया दरिद्री. दरिद्री ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत कंगाल, निर्धन, दीन, भनंग, निष्कांचन, गरीब. पुढचा शब्द पाहूया दारा. दारा या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत पत्नी, आर्या, बायको, कांता, जाया. पुढचा शब्द आहे दीन. दीन ह्या शब्दाचा समानार्थी शब्द आहे दिवस, वासर, वार, अन, अह. पुढचा शब्द आहे दीन. दीन ह्या शब्दाचा समानार्थी शब्द आहे गरीब, दुबळा, पामर. पुढील शब्द आहे दुंदुभी. दुंदुभी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे नगारा, नौबत. पुढचा शब्द आहे दुर्भिक्ष. दुर्भिक्ष ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत कमतरता, वानवा, वांदे किंवा वांधे. पुढचा शब्द आहे दुष्ट. दुष्ट ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत अधम, नीच, खल, दुरात्मा, बदमाश, दुर्जन, निर्दयी, दुराचारी. पुढचा शब्द आहे दूध. दूध ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत दुग्ध, क्षीर, गोरस, पय. पुढील शब्द आहे दूषणार्ह. दूषणार्ह ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे निंद्य, दोषार्ह. पुढील शब्द पाहूया देव. देव ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत परमेश्वर, सूर, अमर, ईश, निर्मिक, ईश्वर, निर्जर. पुढचा शब्द आहे देह. देह या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत तन, शरीर, तनु, काया, वपू, कुडी. पुढचा शब्द पाहूया दैत्य. दैत्य या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत दानव, राक्षस, असुर. पुढचा शब्द आहे धनुष्य. धनुष्य या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे धनु, चाप, कोदंड, कार्मुक, कमठा. पुढचा शब्द पाहूया नमन. नमन या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत नमस्ते, प्रणिपात, दंडवत, प्रणाम, वंदन, नमस्कार, कुर्निसात, अभिवादन.
पुढचा शब्द आहे नदी. नदी हा शब्द वारंवार परीक्षेला विचारला गेलेला आहे. नदी या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत सरिता, तटिनी, तरंगिनी, नद, निर्झरिणी, आपगा, जलवाहिनी, तारिणी. पुढचा शब्द आहे नवरा. नवरा या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत पती, कांत, भर्ता, धव, भ्रतार, वल्लभ, धनी, मालक. पुढचा शब्द पाहूया नाग. नाग हा शब्द वारंवार परीक्षेला विचारला गेलेला आहे. अतिशय महत्त्वाचा असा हा शब्द आहे. नाग या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे सर्प, साप, भुजंग, तक्षक, उरग, उन्नग, पन्नग, अही, फणी, व्याल, विषधर. पुढचा शब्द आहे निकरा. निकरा या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत साठा, संग्रह, ढीग. पुढचा शब्द पाहूया नीरव. नीरव या शब्दाचा समानार्थी शब्द आहे निशब्द, शांत. पुढील शब्द आहे नुपूर. नुपूर या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत तोरड्या, पैंजण, वाळे. पुढचा शब्द आहे नोकर. नोकर या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत सेवक, चाकर, कर्मचारी, दास, अनुगामी, आश्रित, अनुचर, किंकर. पुढचा शब्द आहे पदवी. पदवी या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे बिरुद, किताब. पुढचा शब्द पाहूया पर्वत. पहा विद्यार्थी मित्रांनो, पर्वत हा जो शब्द आहे हा वारंवार परीक्षेला विचारला गेला आहे, त्यामुळे अतिशय महत्त्वाचा असा हा शब्द आहे. पर्वत या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत नग, अभि, शैल, गिरी, अचल, अद्री, डोंगर, मेरू, भूधर, धराधर, धरणीधर, महिधर, भूमिधर, अचल. पुढचा शब्द आहे पत्नी. पत्नी या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत अर्धांगिनी, बायको, कांता, दारा, जाया, आर्या, कलत्र, वामांगी, सहचरी, गृहस्वामिनी, गेहिनी. पुढचा शब्द आहे पृथ्वी. पृथ्वी हा शब्द सुद्धा वारंवार परीक्षेला विचारला गेला आहे. पृथ्वी या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे धरणी, अवनी, भूमी, धरती, वसुंधरा, क्षया, धरा, भुरसा, धरित्री, मही, वसुधा. पुढचा शब्द प्रेम. प्रेम ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत प्रीती, लोभ, अनुराग, अनुरक्ती, स्नेह.
पुढचा शब्द आहे पाणी. पाणी ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत जल, अंबू, पय, उदक, जीवन, सलील, वारी, नीर, तोय, आप. पुढचा शब्द आहे पार्वती. पार्वती ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत उमा, दुर्गा, गौरी, कन्याकुमारी, काली, अपर्णा, सती, भवानी. पुढचा शब्द पाहूया पुत्र. पुत्र ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत सूत, तनय, आत्मज, मुलगा, तनुज, बेटा, नंदन. पुढील शब्द आहे फुशारकी. फुशारकी ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत बढाई, शेखी, डामडौल. पुढचा शब्द आहे फूल. फूल या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत पुष्प, सुमन, कुसुम, सुम, प्रसून. पुढचा शब्द आहे बहीण. बहीण या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत भगिनी, सहोदरा, अग्रजा. अग्रजा म्हणजे मोठी बहीण, अनुजा, अनुजा म्हणजे धाकटी बहीण. पुढचा शब्द आहे बाप. बाप ह्या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे पिता, जनक, जन्मदाता, तीर्थरूप, तात. पुढील शब्द आहे बाहू. बाहू या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत हात, हस्त, कर, भुज, पाणी. पुढील शब्द आहे बाण. बाण या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत शर, तीर, सायक. पुढचा शब्द आहे बैल. बैल या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत खोंड, पोळ, वृषभ. पुढील शब्द आहे भाऊ. भाऊ या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत भ्राता, बंधू, सहोदर, अग्रज, अनुज. पुढचा शब्द आहे भुंगा. भुंगा या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत भ्रमर, अली, मधुप, भृंग, मिलिंद, मधुकर, बंभर. पुढचा शब्द आहे मशाल. मशाल या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे दिवटी, हिलाल. पुढील शब्द आहे मुनी. मुनी या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत ऋषी, यती, तपस्वी, योगी, महर्षी. पुढचा शब्द आहे मोर. मोर या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत मयूर, शिखी, नीलकंठ, केकी. पुढचा शब्द आहे रक्त. रक्त या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत रुधिर, असुद, शोणित. पुढचा शब्द आहे रात्र. रात्र या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत निशा, रजनी, यामिनी, रात्री, शर्वरी, विभावरी, रात, तमी, तमिस्रा, क्षपा.
पुढील शब्द आहे राजा. राजा या शब्दासाठी समानार्थी शब्द पाहूया. भूप, नृप, नरेश, भूपाल, भूपती, नृपती, प्रजापती, पृथ्वीपती, महिपती, अवनीपती, बादशाह, राया, राणा. पुढचा शब्द आहे राक्षस. राक्षस या शब्दासाठी समानार्थी शब्द पाहूया. रात्रीचर, असुर, दानव, दैत्य, निशाचर. पुढचा शब्द आहे वदंता. वदंता या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत बोलवा, अफवा, जनवार्ता, कंडी, जनश्रुती. पुढचा शब्द आहे वनराज. वनराज या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत सिंह, केसरी, पंचानन, मृगेंद्र, मृगराज. पुढचा शब्द आहे वानर. वानर या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे कपी, मर्कट, शाखामृग, माकड. पुढचा शब्द आहे वृक्ष. वृक्ष या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत झाड, तरु, पादप, वल्ली, द्रुम. पुढचा शब्द आहे वायू. वायू हा शब्द वारंवार परीक्षेला विचारला गेला आहे, त्यामुळे तो लक्षात ठेवणे जरुरी आहे. वायू या शब्दाचे समानार्थी शब्द आहे अनिल, पवन, वारा, समीरण, मारुत, समीर, वात, प्रभंजन, हवा, मरुत. पुढचा प्रश्न आहे वाघ. वाघ या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत व्याघ्र, शार्दूल, व्याल. पुढचा शब्द आहे विष्णू. विष्णू या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत श्रीपती, रमापती, रमेश, चक्रपाणी, अच्युत, केशव, नारायण, माधव, मधुसूदन, त्रिविक्रम, वासुदेव, पुरुषोत्तम, ऋषिकेश, पीतांबर, शेषशायी, गोविंद, पद्मनाभ, हरी. पुढचा शब्द आहे विषाद. विषाद या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत खेद, दुःख, खंत. पुढचा शब्द आहे विद्वान. विद्वान या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत पंडित, कोविद, बुध, निष्णात, प्राज्ञ. पुढील शब्द आहे विस्तव. विस्तव या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत अग्नी, वन्ही, अनल. पुढचा शब्द आहे वीज. वीज या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत चपला, तडित, बिजली, सौदामिनी, विद्युलता, चंचला. पुढील शब्द आहे वैरी. वैरी या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत अरी, रिपू, शत्रू, अमित्र, वादी, दुश्मन.
पुढचा शब्द आहे शंकर. शंकर या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत सांब, शिव, महादेव, सदाशिव, नीलकंठ, गंगाधर, महेश, चंद्रशेखर, भालचंद्र, गिरीश, त्र्यंबक, शूलपाणी. पुढचा शब्द आहे समुद्र. समुद्र या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत सागर, अर्णव, दर्या, रत्नाकर, उदधी, सिंधू, जलधी, वारिधी, सरितपती, अपांपती, जलनिधी, पयोधी, पयोनिधी. पुढचा शब्द आहे सनातन. सनातन या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत शाश्वत, चिरकाल, अव्याहत, अबाधित. पुढचा शब्द आहे सेतू. सेतू या शब्दासाठी समानार्थी शब्द पाहूया. पूल, साकव, साकेत, सोपान. पुढचा शब्द पाहूया सिंह. सिंह या शब्दासाठी समानार्थी शब्द पाहूया. केसरी, पंचानन, मृगेंद्र, वनराज, मृगराज. पुढचा शब्द आहे स्त्री. स्त्री या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत ललना, महिला, वनिता, नारी, कामिनी, प्रमदा, भामिनी, दारा. पुढचा शब्द आहे सूर्य. सूर्य या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत मित्र, भास्कर, दिनकर, आदित्य, भानू, प्रभाकर, सविता, दिनमणी, रवी, मार्तंड, अर्क, दिवाकर, अंशुमाली, चंडाशु, हिरण्यगर्भ. पुढचा शब्द आहे हत्ती. हत्ती या शब्दाचे समानार्थी शब्द आहे गज, कुंजर, नाग, हस्ती, गजेंद्र, नग, दंती, वारण, द्वीप, मतंग, करी. पुढचा प्रश्न आहे हरिण. हरिण या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत सारंग, कुरंग, मृग. पुढील शब्द आहे क्षोद. क्षोद या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत पूड, पीठ, चूर्ण. पुढचा शब्द आहे द्विज. द्विज या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत ब्राह्मण, पक्षी, दात. पुढचा शब्द आहे बेडूक. बेडूक या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत मंडूक, भेक. पुढचा शब्द आहे गरुड. गरुड या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत खगेंद्र, वैनतेय, द्विजराज. आणि आजच्या व्हिडिओचा शेवटचा समानार्थी शब्द आहे पक्षी. पक्षी ह्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत खग, विहग, द्विज, अंडज, पाखरू. तर विद्यार्थी मित्रांनो, हा छोटा पण महत्त्वाचा भाग दररोजच्या अभ्यासामध्ये जरूर सामील करा. जर हा व्हिडिओ तुमच्या अभ्यासात मदतीचा ठरला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना देखील शेअर जरूर करा. Tathastu Career Academy ह्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण येणाऱ्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत म्हणी, वाक्प्रचार, अलंकारिक शब्द आणि शब्दांचे सर्व प्रकार आणि भरपूर काही परीक्षेत हमखास येणारे व्याकरणाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसह. तोपर्यंत धन्यवाद.